नमस्कार, मी बाळकवी Balasaheb Deshpande. आपल्याला आयुष्याच्या सहप्रवासामध्ये असंख्य सहप्रवासी मित्र भेटतात, परंतु त्यातले काही सहप्रवासी आपले हृदयस्थ होतात, आपले मित्र बनून जातात. असाच एक सहप्रवासी मित्र पैठण येथील आमचे मित्र गणेश कोळपकर यांचं मागच्या आठवड्यात अचानक निधन झालं. खरं तर आयुष्यात कोण कधी भेटेल, कसा भेटेल आणि तो कसा निघून जाईल हे कोणालाच कळत नाही. हा खरा नियतीचा खेळ आहे आणि हे खरं सत्य, जीवनाचं शाश्वत सत्य आहे. परंतु मित्राच्या जाण्यानं त्याच्या कुटुंबावर नियतीने अचानक घातलेल्या या घाल्यानं सर्वांच्या मनामध्ये जी कालवाकालव झाली त्याची सल रात्रंदिवस मनात बोचते आहे. ती सल मी माझ्या शब्दातून आपल्यासमोर मांडत आहे. मित्रा तुझ्या जाण्याची सल बोचते रे उरी, मित्रा तुझ्या जाण्याची सल बोचते रे उरी, परका झालास तू आयुष्याच्या या वळणावरी, परका झालास तू आयुष्याच्या या वळणावरी. करारी बोलणे तुझे खळखळून हसणे, करारी बोलणे तुझे खळखळून हसणे, खूप क्लेशदायी आहे रे, खूप क्लेशदायी आहे रे तुझे आम्हात नसणे, खूप क्लेशदायी आहे रे तुझे आम्हात नसणे. क्षणभरात मोडला संसाराचा तुझा कणा, क्षणभरात मोडला कुटुंबाचा तुझ्या कणा, सोसाव्यात कशा रे स्वजनांनी ह्या वेदना, सोसाव्यात कशा रे स्वजनांनी ह्या वेदना. हे ईश्वरा असा कसा तू इतका कठोर झाला, हे ईश्वरा असा कसा तू इतका कठोर झाला, कुटुंबाच्या गाभाऱ्यातून देवच चोरून नेला, कुटुंबाच्या गाभाऱ्यातून देवच चोरून नेला. अश्रूंचे बांध फुटले अंगार जाळीतो मना, अश्रूंचे बांध फुटले अंगार जाळीतो मना, सैरभैर झाले सारे रक्ताळल्या संवेदना, सैरभैर झाले सारे रक्ताळल्या संवेदना. कुंठल्या भावना साऱ्या खिन्न झाली सारे मने, कुंठल्या भावना साऱ्या खिन्न झाली सारी मने. रखरखीत निखाऱ्यांनी जाळीलीस तू उपवने, रखरखीत निखाऱ्यांनी जाळीलीस तू उपवने. तू निराधारांचा आधार, तू निराधारांचा आधार, तू विश्वाची माऊली, तू निराधारांचा आधार, तू विश्वाची माऊली. हे ईश्वरा, त्या पिलांना तू दे पित्याची सावली. हे ईश्वरा, त्या पिलांना तू दे पित्याची सावली. तूच तारतो, तूच मारतो, तूच तारतो, तूच मारतो, सांभाळ तू या अनाथा. तूच तारतो, तूच मारतो, सांभाळ तू या अनाथा. बळदे तुझ्या दासांना, बळदे तुझ्या दासांना, विनवितो मी एकनाथा. बळदे तुझ्या दासांना, विनवितो मी एकनाथा.